नमस्कार मित्रांनो, आजची आपली रेसिपी आहे अगदी सोपी आणि अगदी पटकन होणारी अशी दुधी भोपळ्याची भाजी. ही भाजी जी आहे ती जे न खाणारे आहेत ते सुद्धा आवडीने खातील, कारण त्यांना कळणारच नाही की ही दुधी भोपळ्याची भाजी आहे. इतकी चविष्ट आणि अगदी झटपट होणारी अशी ही भाजी आहे आणि सकाळी डब्यासाठी एकदम परफेक्ट रेसिपी. सो चला आपण रेसिपीकडे वळूया आणि अगदी झटपट रेसिपी तुम्हाला सांगते. इथे आपण एका कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. आपण ह्यामध्ये फोडणी करणार आहोत राई आणि जिऱ्याची. मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडली की जिरं टाकून घ्यायचं आहे. त्याचवरती आपण टाकून घेणार आहोत वाटलेला लसूण आणि ह्यामध्ये आपण टाकणार आहोत बारीक चिरलेला कांदा आणि कांदा थोडासा गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपण टाकणार आहोत हिरवी मिरची. मिरची तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. कांदा जो आहे तो अगदी थोडासा असा गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत हिंग. हिंग कांद्यावरती टाकायचा आहे, म्हणजे तो करपत नाही. आणि हिंग टाकल्यानंतर पुन्हा छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत हळद पावडर आणि मीठ. यामध्ये आपण मसाल्याचा वापर नाही करणार आहोत, फक्त हळदीमध्ये ही भाजी करणार आहोत. मीठ आणि हळद टाकून पुन्हा छान एकजीव करायचा आहे आणि हळदीचा कच्चेपणा निघून जाईपर्यंत हळद परतून घ्यायची आहे. हळद परतून झाल्यानंतर आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत दुधी भोपळा. दुधी भोपळा जो आहे तो छान असा बारीक चिरून घेतला आहे हा बघा, त्यामुळे तो कळणार नाही खाणाऱ्याला की दुधी भोपळा आहे. असा बारीक दुधी भोपळा चिरून घ्यायचा आणि त्यानंतर ह्यामध्ये आता आपण स्टीम ठेवायची आहे आणि छान अशी भाजी शिजवून घ्यायची आहे स्टीममध्ये. मध्ये मध्ये 2-3 वेळा चमचा मारायचा, म्हणजे आपली भाजी जी आहे खाली चिकटणार नाही आणि छान सगळीकडून दुधी चांगला शिजला जाईल. भाजी शिजल्यानंतर तुम्ही ह्यावरून ओलं खोबरं किंवा शेंगदाण्याचं कूट टाकून घ्या. शेंगदाण्याचं कूट खूप अप्रतिम लागतं ह्या भाजीमध्ये. खूप सुंदर अशी भाजी बनवून तयार होते आणि पटकन अशी बनते. आता आपली भाजी बनवून तयार झाली आहे. आपण वरून कोथिंबीर टाकून घेऊया आणि ही भाजी सर्व करूया. खूप सोपी आणि अगदी पटकन होणारी भाजी आहे, खाण्यासाठी तितकीच चविष्ट लागते आणि खूप पटकन अशी बनते. भाकरीसोबत, डाळ भातासोबत तुम्ही भाजी सर्व करू शकता, अप्रतिम लागते. आणि शेंगदाण्याच्या कुटाची जी टेस्ट आहे ती खूप छान अशी या भाजीमध्ये उतरते. सकाळच्या धावपळीच्या वेळेस टिफिनला नेण्यासाठी सुद्धा अगदी परफेक्ट अशी रेसिपी आहे आणि अगदी छान अशी भाजी बनवून तयार होते. सो तुम्ही नक्की ही भाजी ट्राय करा आणि तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशा झटपट आणि सोप्या रेसिपीज ज्या टिफिनसाठी एकदम परफेक्ट आहेत अशा मी ऑलरेडी चॅनलवरती अपलोड केल्या आहेत, त्याची प्लेलिस्टसुद्धा तुम्हाला बघायला मिळेल आणि मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा त्याची प्लेलिस्ट टाकत आहे. सो नक्की बघा आणि नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.
चला तर लवकरच भेटू अशा झटपट आणि सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.